ठेकेदाराच्या भोंगळ अन निष्काळजीपणामुळे लासलगावी तरुणाला गमवावा लागला जीव. पुलाचे काम करताना ठेकेदाराने कोणतीही सुरक्षा न केल्याने घडला अपघात. ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईक झाले आक्रमक. लासलगाव येथील पाटोदा रोडवर बाजारतळाजवळ गेल्या वर्षभरापासून पुलाचे काम सुरू आहे. येवला पाटोदाकडे जाण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग असतानाही ठेकेदार कासवगतीने काम करत होता. सदर पुलाचे काम करताना ठेकेदाराने कुठलीही सुरक्षितता न घेतल्याचे दिसून येत आहे. नदीत पाणी आहे असे असताना पूल काम करताना ठेकेदाराने पुलाच्या कामाच्या जागी दोन्ही बाजूने पत्र्याने ही जागा बंदिस्त करून काम करणे अपेक्षित होते, पण खर्च वाचवायच्या नावाखाली ठेकेदाराने लोकांची सुरक्षा अक्षरशः वाऱ्यावर सोडली होती. पूल काम करताना लोकांना पर्यायी मार्गाची व्यवस्था ठेकेदाराने करून देणे गरजेचे असतानाही ती पर्यायी व्यवस्था न केल्याने लोक याच धोकादायक जागेतून पलीकडे जात होते. पिंपळगाव नजीक येथील 45 वर्षीय ध्रुव लक्ष्मण खुळे हा युवक पुलावरून घरी जात असताना पाय घसरून पडल्याने त्याला गंभीर मार लागला व त्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरातून प्रचंड संताप व्यक्त केला जात असून ठेकेदाराच्या भोंगळ अन बेजबाबदारपणामुळे मृत्यू झाला असून ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईकही आक्रमक झाले आहे. सदर पुलाचे काम देखील अतिशय संथ गतीने सुरू आहे. ठेकेदाराने धोकादायक ठिकाणी काम करताना आवश्यक ती काळजी घेणे गरजेचे आहे. सदर जागा बंदिस्त करणे, कामे सुरू बाबतचे बोर्ड लावणे, परंतु सदर कामात ठेकेदाराने कोणतीही काळजी न घेतल्याने सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई होणे अपेक्षित आहे.